आरिफ शेख, जिल्हाध्यक्ष, भूमी अभिलेख कास्ट महासंघ यांच्या हस्ते ग्लोबल मानव पब्लिक सेवा समितीचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष व ग्लोबल मराठी न्यूजचे संपादक फारुख गुलाब यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते खालिदभाई व समीरभाई, फ्रेंड सर्कल व माजी नगरसेवक मुदस्सर अहमद व स्मार्ट अहमदनगर न्यूज आणि लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूज, आलमगीर न्यूज तसेच स्मार्ट अहमदनगर न्यूजचे संपादक नासिर सय्यद, स्मार्ट अहमदनगर न्यूजचे उपसंपादक सद्दाम सय्यद, फरहान शेख, अन्सार सय्यद, इंडियन जर्नालिस्ट असोसिएशन जिल्हा सेक्रेटरी गझनफर सय्यद, शहर तहसील सेक्रेटरी इंडियन जर्नालिस्ट असोसिएशन तसेच आलमगीर न्यूजचे संपादक झहीर सय्यद, इंडियन जर्नालिस्ट असोसिएशन तहसील मीडिया प्रभारी शहबाज सय्यद, इंडियन जर्नालिस्ट असोसिएशन शहर उपाध्यक्ष असीम शेख यावेळी आदी मान्यवर उपस्थित होते. यांचाही यावेळी आरिफभाई शेख यांनी सत्कार केला आणि सामाजिक कार्यकर्ते इम्रान बागवान हे सुद्धा उपस्थित होते. इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष मतीन पठाण, जमीर सय्यद, मनपा कर्मचारी अब्दुल शेख, अफरोज शेख, फरदीन, आर टी ओ शहबाज सय्यद तसेच फिटर गोल्डन ग्रुपचे जिल्हाध्यक्ष रमेश शेठ, आयुब खान, दरबार चौक मुकुंदनगर येथे दिनांक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी दहा वाजता सदर कार्यक्रम हा संपन्न झाला.
नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही.